डोंबिवली एम I D सीतील विको नाका भागात भारत गॅस कंपनीच्या घरगुती सिलेंडरमधील दोन किलो गॅस काढून तो वाणिज्य सिलेंडरमध्ये भरायचा. घरगुती गॅस सिलेंडर ग्राहकांना कमी वजनाचा देऊन वाणिज्य गॅस सिलेंडरच्या माध्यमातून पैसे उकळणाऱ्या त्रिकुटाला पोलिसांनी अटक केली आहे. सुजय कदम वयवर्ष तीस, राहणार चिकनघर कल्याण, पप्पू मिश्रा वयवर्ष बत्तीस, राहणार टाटा नाका पिसवली, उत्तम बनकर वयवर्ष पंचावन्न, राहणार मिलिंदनगर कल्याण पूर्व अशी अटक आरोपींची नावे आहेत. या टोळीकडून एकूण चव्वेचाळीस सिलेंडर जप्त करण्यात आले आहेत. साडेचार लाखाहून किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
विको नाका मानपाडा या ठिकाणी घरगुती वापराचा सिलेंडरमधला गॅस हा काढला जायचा. एका सिलेंडरमधून साधारण दोन किलो गॅस काढून तो कमर्शियल सिलेंडरमध्ये भरण्याचं काम गेल्या अनेक दिवसापासून चालू असावं. गुप्त बातमीदारामार्फत सिनियर पी I Manpada आणि त्यांच्या टीमला हे आम्ही टार्गेट दिलेलं होतं. त्याप्रमाणे सदर टोळी पकडलेली असून यामध्ये जवळजवळ चार लाख सदुसष्ट हजार पाचशे पंच्याऐंशी रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. डी बीचे A P I Prashant Andhale आणि आणि त्यांच्या टीमनी चांगलं काम केलेलं आहे. मानपाडा पोलीस स्टेशनला त्या संदर्भात गुन्हा दाखल असून रिमांड घेऊन पुढील सविस्तर तपास चालू आहे. याद्वारे नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपला घरगुती गॅस खरेदी करताना गॅसचं वजन चेक करून घ्यावं, जेणेकरून आपली अशा प्रकारची फसवणूक होणार नाही.
ब्युरो रिपोर्ट डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.